आमच्यामध्ये बंडखोरी होणार नाही, जागा नाही सोडली तर बघू. रामराजे निंबाळकर यांनी घेतली पंढरपूरमध्ये बैठक. आम्हाला जागा सोडली तर मोहिते पाटील काय करणार? माढ्याचा खासदार मीच अजून बघितला नाही. माढ्याचा खासदार अद्याप तरी अदृश्य. रामराजे यांचा खासदार निंबाळकर यांना टोला.
हे बघा, ही बैठक अतिशय सुस्पष्टरित्या सांगायचा मी प्रयत्न करणार आहे. असं आहे, इलेक्शन आता कुठल्याही क्षणीला डिक्लेअर होईल लोकसभेची, याच्यात काही शंका नाही. माढा मतदारसंघात सोलापूरचे 4 आणि सातारचे 2 असे 6 मतदारसंघ आहेत. आम्ही सगळेजण इथं जे उपस्थित राहिलेले आहे ते अजितदादाला मानणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनुयायी कार्यकर्ते आहोत. तर माझ्या मनात असा विचार आला आणि मग मी आबासाहेबांना आणि माझे बंधू संजीव राजांना सांगितलं की एकत्रित बैठक घेऊन दिनांक 6 मार्च रोजी पार्टीने जी बैठक बोलवलेली आहे मुंबईमध्ये, तिथं आपली भूमिका काय मांडावी अशा दृष्टीने आम्ही ही आज बैठक घेतलेली आहे. आणि एकमताने आमचा ठराव झालेला आहे की माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार, युतीचे जे सहकारी आहेत हे ठरवतील त्याप्रमाणे हे काम होईल, अशा पद्धतीने हा कार्यक्रम झालेला आहे. हे बघा, आम्ही अजितदादांना मानणारी माणसं आहे. अजितदादा शिस्तप्रिय आहेत, आम्ही स्वतःही शिस्तप्रिय आहेत. त्यामुळे आमच्यातही बंडखोरीचा प्रश्न येणार नाही. लोकशाही आहे, मागायचे अधिकार तुम्ही मान्य करता पक्षाला, त्या दृष्टीने आम्ही मागतोय, का मागू नये? तुमचं झालं काय, पुढं काय परिणाम होतील हे पक्षश्रेष्ठी बघून घेतील. हे बघा, आम्ही भारतीय जनता पार्टीचे सहकारी नाही किंवा कार्यकर्ते नाही.
आणि ते.
तुम्ही आम्हाला हे प्रश्न का विचारताय? पार्टी जेव्हा युतीचे नेते ठरवतील त्या दृष्टीने मग आम्ही पावलं टाकू. तो काही विषय आज आमच्या पुढे नाही. आमच्या पुढे 6 तारखेला पार्टीची मीटिंग जी होणार आहे तिथं आम्ही काय भूमिका घ्यावी, कशा पद्धतीने भूमिका घ्यावी, मर्यादित वेळ असतो, एक अर्धा पाऊण तास मिळतो प्रत्येक मतदारसंघाला चर्चा करायला. त्या दृष्टीने टाकलेली ही 6 मतदारसंघातली प्रमुख मंडळी आणि प्रमुख कार्यकर्ते बोलवले गेलेले आहेत. त्यांनी केलं, त्यांच्या पद्धतीने केलं. बबनदादांनी महायुतीत असल्यामुळे त्यांनी त्यांची मतं मांडली, परंतु शेवटी बबनदादा राष्ट्रवादीचेच आमदार आहेत. राष्ट्रवादीत जे ठरेल, तर बबनदादाचा जर विरोध असता याला तर मग रणजितराव आलेच नसते ना. त्यामुळे आज बसलो आहे आम्ही पार्टी म्हणून बसलो आहे, तिथं बोलणं जाईल आणि तिथं जेव्हा युती ठरेल तेव्हा आमचे दादा, आमचे प्रतिनिधी, आमचे नेते त्यांच्या पद्धतीने तिथं शिस्तीत मांडतील काय मांडलं. चर्चाही केलेली नाही आणि बोलणारही नाही. आम्हाला पहिल्यांदा मतदारसंघ सोडून घेणं महत्त्वाचं. सीट नाही मागत आहे आम्ही, मतदारसंघ राष्ट्रवादीला घ्यावा असं मागतो. नाही, आम्हाला नाही वाटत.
कारण आम्ही आमचा निर्णय केलेला आहे, त्याचे बरे वाईट होण्याचे परिणाम आमच्या म्हणजे इथं बसलेल्या प्रत्येक माणसाला शरद पवारांच्या विषयी आदर आणि प्रेम आहे. आमची काही कारणं असतील, तो काही विषय इथं आज घेण्याचं कारण नाही, कारण तो विषय माझ्या दृष्टीने संपलेला आहे, वाटा वेगळ्या झालेल्या आहेत. आता जे काही होईल ते होईल, लोकं ठरवतील. हे सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत. आम्हाला सुटला तर काय मग मोहिते पाटील काय करणार आहेत? म्हणजे आम्हाला म्हणजे मला नाही, निंबाळकरांना नाही, राष्ट्रवादीला. त्यामुळे ह्या सगळ्या पुढच्या तुम्ही जे भविष्याचा वेध घेताय ना, तो आम्ही 6 तारखेचा वेध घेतोय फक्त. तर पुढे काय होईल आम्हाला काय आज बोलायचं बसायचं कारण नाही. आमचे नेतृत्व आहेत, ते आम्हाला सांगतील ते आम्ही करू.
मराठा समाज काय कशा पद्धतीचा आहे?
बाकीच्या पक्षाचं राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या मीटिंगमध्ये इतर पक्षाचं बोलायचं काय कारण आहे आणि आम्हाला ते विचारून आम्ही काय उत्तर देणार आहे? हा विचार जो तुम्ही आहे हा महायुतीचे नेतृत्व करतीलच ना, की जर तिकडनं अजून कोण असेल, अजून कुठल्या पार्टीतनं कोण असेल, ते इथे योग्य तो उमेदवार द्यावा, हे ते ठरवतील ना. हे दुसऱ्याची भूमिका अँटिसिपेट करून मगच हे सगळं ठरणार ना. आज आमची अतिशय मर्यादित भूमिका आहे की आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस माढा मतदारसंघातले 6 मतदारसंघाची एकमुखानी मागणी आहे की आम्हाला खासदारकीची सीट मिळावी. पण मी तुम्हाला रत्नागिरीला जायला रस्ता सांगू का? मी त्यांना विरोध केलेला आहे, त्यामुळे मी समाधानी आहे का असमाधानी आहे? मामाचा मी खंदा प्रचारक होतो, त्यामुळे मला विचारण्याचाही अर्थ नाही, विचारणं म्हणजे अर्थही नाही, कारण त्यांचे काम काय आहे हे मला तर दृष्टिक्षेपात बघायला मिळालं नाही. माझ्या मताने तुम्ही विषय काढला म्हणून माढ्याला खासदार आहे तो मी तर बघितलेला नाही, तो अदृश्यच आहे असं माझं म्हणणं आहे. अहो, आम्हाला लोकशाही आहे आमच्या पक्षात, आम्ही जिल्ह्यावर काम करणारी मंडळी आहे. ठीक आहे, मी वरिष्ठ असेल किंवा ज्येष्ठ असेल, आम्ही आमच्या भावना इथं एकमेकाशी एक्सचेंज शेअर करतोय.